दोन जानेवारीच्या मध्यरात्री महाड शहरानजीक झालेल्या भीषण अपघातात चार जणांना आपला जीव गमवावा लागला होता. त्यापैकी दोन तरुण हे महाड कुंभाराळी येथील रहिवासी होते. यावेळी ट्रॉमा केअर सेंटर महाड येथे त्यांना उपचारार्थ दाखल केले असता त्या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर्स, आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध नसल्याने आणि उपचार वेळेवर न मिळाल्यामुळे ही मुले दगावली असल्याचा आरोप कुंभाराळीतील रहिवाशांसह महाडकर नागरिकांकडून करण्यात येत असून याबाबत आरोग्य व्यवस्थेविरोधात आवाज उठवण्यासाठी आणि शासनाला जाग आणण्यासाठी सात जानेवारी रोजी महाड शहरातून एका मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा मोर्चा महाडच्या ग्रामदैवत वीरेश्वर महाराज मंदिर येथून एमजी रोड मार्गे प्रांत कार्यालयावर धडकला. या ठिकाणी मोर्चाचे शिष्टमंडळ प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यासाठी गेले असता प्रांताधिकारी उपस्थित नसल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पाहावयास मिळाला आणि जबाबदार अधिकारी आल्याशिवाय कार्यालयातून हटणार नसल्याचा निर्धार केला. अखेर D Y S P Shankar Kale आणि पोलादपूर तहसीलदार शिंदे हे या ठिकाणी तातडीने उपस्थित राहिल्यानंतर तहसीलदार शिंदे यांना नागरिकांच्या वतीने हे निवेदन देण्यात आले आणि महाड ग्रामीण रुग्णालय ट्रामा केअर सेंटर यांच्या दुरावस्थेबाबत संबंधित अधिकाऱ्यांसोबत तातडीची जाहीर मीटिंग आयोजित करावी अशी मागणी करण्यात आली. लवकरात लवकर ही मीटिंग आयोजित केली जाईल असे आश्वासन तहसीलदारांमार्फत देण्यात आल्यानंतर उपस्थित नागरिकांनी या मोर्चाची सांगता केली.